ಬೆಳಗಾವಿ: ಬಾಣಂತಿಯರ ಸಾವಿಗೆ ಸರ್ಕಾರವೇ ಕಾರಣ: ಸೀಮಾ. ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಬಾಣಂತಿಯರ ಹಾಗೂ ನವಜಾತ ಶಿಶುಗಳ ಸಾವಿಗೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯವೇ ಕಾರಣ ಎಂದು ಬೆಳಗಾವಿ ಬಿಜೆಪಿ ಮಹಿಳಾ ಮೋರ್ಚಾ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷೆ ಸೀಮಾ ಸಿಂತ್ರೆ ಆರೋಪಿಸಿದರು. ಶನಿವಾರ ಸಂಜೆ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಸುದ್ದಿಗಾರರೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡಿದರು. ಬೆಳಗಾವಿಯ ಹೆರಿಗೆ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಯವರೆಗೂ ಸುಮಾರು 127ಕ್ಕೂ ಅಧಿಕ ಬಾಣಂತಿ ಗರ್ಭಿಣಿಯರು ಮೃತಪಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸರ್ಕಾರ ಇದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಕ್ರಮ ಜರುಗಿಸುತ್ತಿಲ್ಲ ಎಂದು ಆಪಾದಿಸಿದರು. ವರದಿಗಾರರು ವಿಠಲ್ ಭಜಂತ್ರಿ, UK first news, Belagavi.
ಬೆಳಗಾವಿ district महिला मोर्चाच्या वतीने, महानगर महिला मोर्चाच्या वतीने इथे डीसींना निवेदन देण्यासाठी आलो आहे की तुम्ही आता बघत आहे की बाळंतीण चं मरण किती म्हणजे वाढलेले आहेत. नवजात शिशूंचं डेथ होत आहे, बाळंतिणींचं डेथ होत आहे. तर हे सरकार धृतराष्ट्रासारखं गप्प बसून हे सगळं बघत आहे. तर धृतराष्ट्र तरी आंधळा होता, त्याबरोबर गांधारींनी डोळे बंद केलेले आहेत. तसं हे सरकार चाललेलं आहे की सगळं दिसतंय, सगळं बघतात, सगळं माहीत असून पण सगळेजण ह्यावरती गप्प आहेत आणि कोणती पण गोष्ट ह्याच्यावरती प्रतिक्रिया आणि ठोस कारण ह्याच्या पुढे येण्यासाठी कोणी तयार नाही आहे. तर आम्हाला डीसीला आम्ही निवेदन देण्यात आलं आहे की जे बाळंतिणींचे डेथ आणि लहान मुलांचे जे मरण व्हायले आहेत त्याच्यासाठी एक उपाययोजना किंवा काय जे आहे एक त्याच्यावरती अधिकारी नेमून का असं व्हायला ह्याच्या निष्पापपणे जाच व्हायला पाहिजे. आणि जे बाळंतीण मरालेत आम्ही सगळ्यांचा विचार करवलं, पण ते डेथ तर त्यांचे झाल्यानंतर ज्या त्यांच्या लहान मुलांचा कोण विचार करते काय, तर सरकारने त्यांचा पण विचार करून त्यांचं पण शिक्षणाची सोय, त्यांची देखभालाची सोय, त्यांचं काय आहे जी जिम्मेदारी काहीतरी करून ते हे करायला पाहिजे, त्यांना परिहार मिळाला पाहिजे. तर आम्हाला आमचं सगळ्यांचं आमच्या महिला मोर्चाकडून सगळ्यांना निवेदन आहे की त्यांनी ह्याच्यावरती ठोस उपाय करून काहीतरी पावलं उचलायला पाहिजेत.